नमस्ते, आपण पाहत आहात gramvikas ई सेवा channel. आजचा विषय दिनांक पंचवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचारी यांना अनुज्ञेय महागाई भत्त्याच्या दरात दिनांक एक जुलै दोन हजार पंच चोवीस पासून पन्नास टक्के वरून त्रेपन्न टक्के करण्याचा निर्णय घेण्यात आलेला असून माहे जुलै चोवीस ते जानेवारी पंचवीस या कालावधीतील महागाई भत्त्याचा फरक माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या वेतनामध्ये अदा करण्याबाबत सूचित करण्यात आलेले आहे. दिनांक पाच दोन दोन हजार एकोणीस रोजी शासन रोजीच्या शासन निर्णयातील तरतूद ज्या वेळेस सातव्या वेतन आयोगानुसार मिळणारी महागाई भत्त्याची रक्कम पन्नास टक्क्यापेक्षा अधिक होईल त्यावेळी वरील प्रमाणे वर्गीकृत शहरांना अनुक्रमे तीस, वीस आणि दहा टक्के अशा वाढीव दराने घरभाडे भत्ता मंजूर करण्यात यावा असे निर्देश आहे. त्यानुसार आजच्या व्हिडिओमध्ये आपण Excel महागाई भत्ता व घरभाडे भत्ता फरकाची थोडक्यात माहिती बघूया. तर आपल्या स्क्रीनवर आपल्याला दिसत असेल की एक जी पी एफ आणि एक डी सी पी एस अशा दोन फाईल्स तयार आहेत. तर बघा, यामध्ये एंट्री करताना एकदमच सोप्या पद्धतीची एंट्री करायची आहे. ज्या ठिकाणी पिवळा रंग आहे त्याच ठिकाणी आपल्याला माहिती भरायची आहे. बघा, इथे भरायचा अधिकारी किंवा कर्मचारी यांचे नाव, या अधिकारी कर्मचारी यांचे बेसिक पद, कार्यालयाचे नाव, सेवार्थ I D, त्यानंतर इथे ओल्ड एच आर ए आणि न्यू एच आर ए. आता ओल्ड एच आर एच्या समोर जे आपण आता नवाचा अंक ब नऊ अंक बघतोय तर त्यावर क्लिक केल्यावर डाऊन ॲरो इथे येईल, त्यानुसार आपण ते इथे चूज करायचं आहे. बघा, या पद्धतीने आपला फरक कॅल्क्युलेट होणार आहे. सेम तसंच डी सी पी एस मध्ये सुद्धा आहे. फक्त डी सी पी एस मध्ये जे D C P S contribution आहे ते इथे ह्या फरकाच्या रकमेच्या दहा टक्के याच्यामध्ये आलेलं आहे आणि ते आपल्याला देय असणाऱ्या फरकाच्या रकमेतून वजा होईल. सर्वांना सर्वांना विनंती आहे की आपण अजूनही gramvikas ई सेवा चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास कृपया सबस्क्राईब करून घ्यावे, जेणेकरून रोज येणारे जे व्हिडिओ आहेत ते आपल्यापर्यंत पोहोचू शकतील. म्हणून आमच्या gramvikas ई सेवा चॅनलच्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा, त्यामुळे आमच्या टीमला प्रेरणा मिळेल. डिस डिस्क्रिप्शनमध्ये ह्या Excel फाईलची लिंक आपल्याला देण्यात येत आहे. तसेच gramvikas ई सेवा ह्या वेबसाईटवर सुद्धा आपल्याला महागाई भत्ता बाबतचा जो काही फरक आहे तो कसा काढायचा याबाबतची Excel file आपल्या आपणास उपलब्ध आहे. त्यासोबतच महागाई भत्त्याच्या दरात सुधारणाबाबतचा जो पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचा शासन निर्णय आहे तो सुद्धा ह्या वेबसाईटवर आपणास उपलब्ध आहे. आवश्यकतेनुसार आपण तो शासन निर्णय डाउनलोड करू शकतो. gramvikas ई सेवा चॅनलमार्फत आपले खूप खूप आभार. धन्यवाद.